नमस्कार, Pinky Marathi Sugran या मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची पौष्टिक भाजी. मी आज शेतात आलेली आहे हरभऱ्याच्या कोवळ्या भाजीसाठी. हरभऱ्याची कोवळी भाजी अशी खुडून घ्यायची आहे किंवा तोडून घ्यायची आहे. या अशा प्रकारे कोवळे कोवळे भाजी तोडून घ्यायची आहे. भाजीला जो कोवळा शेंडा असतो तो तोडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे भाजी मी तोडून घेतलेली आहे. तुम्ही बघत आहात, ही आहे हरभऱ्यांची भाजी. ओला जी हरभरा असतो त्याची कोवळी भाजी आहे. ही भाजी खायला खूपच चविष्ट आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. खूपच जुनी आहे ही भाजी. हिवाळ्याचा जो सीझन आहे त्यामध्ये हरभरे भरपूर प्रमाणात येतात. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घरात आवर्जून केली जाते ही भाजी. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये ही भाजी मार्केटमध्ये अवेलेबल असते. ही भाजी नक्की घेऊन या आणि करून पहा. हरभऱ्याची पानं अशी लहान लहान असतात. आपण आता हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची भाजीची रेसिपी पारंपरिक पद्धतीने पाहूया. लसूण घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत भाजलेले, एक कांदा घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. लसूण जरा जास्तच घ्यायचा आहे. लसणामुळे भाजी खूपच चविष्ट होते. प्रथम आपण पाणी गरम करून घेऊया. पाणी गरम झाले का चेक करूया. पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये हरभऱ्याची भाजी घेऊया. गरम पाण्यामध्ये ही भाजी आपण चमच्याच्या साहाय्याने ही भाजी आपण धुवून घेणार आहोत, जेणेकरून भाजीवरील धूळ, लहान लहान कीटक आणि थोडासा आंबटपणाही जाईल. ही भाजी आता गरम पाण्यामधून काढून थंड पाण्यानं धुवून घ्यायची आहे. आणि चाळणीवर पाणी निथळण्यासाठी ठेवायची आहे.
भाजीतील पाणी निथळत आहे तोपर्यंत आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट करून घेऊया. शेंगदाण्याचा कूट आपला झालेला आहे. शेंगदाण्याचा कूट आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. हिरवी मिरची ठेचून घ्यायची आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करायचं आहे. लसूणही ठेचून घ्यायचा आहे. कढई गॅसवर गरम व्हायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 1.5 चमचा तेल घ्यायचं आहे. जिरं घ्यायचं आहे 1 चमचा. गॅसच्या बाजूला उन्हाचा प्रकाश आलेला आहे. हिरवी मिरची आणि लसूण याचं वाटण घेतलेलं आहे. हिरव्या मिरचीचे काप करूनही तुम्ही घेऊ शकता. कांदा घेतलेला आहे बारीक कट करून. कांदा छान लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. मुगाची डाळ घेतलेली आहे भिजवलेली. मुगाची डाळ ऑप्शनल आहे, आवडत असल्यास घेणे. भाजीतील पाणी निथळलेलं आहे. आपण आता भाजी घेऊया. ही भाजी तुम्ही हलकीशी कट करूनही घेऊ शकता. भाजी मिक्स करून घेऊया. भाजीवर झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घेणार आहोत. वाफ काढून झालेली आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. अगोदर मीठ घ्यायचं नाही. भाजीची क्वांटिटी कमी झाली की मीठ घ्यायचं आहे, जेणेकरून मिठाचा अंदाज येईल. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसच्या बाजूला उन्हाचा प्रकाश आलेला आहे, त्यामुळे भाजी नीट व्यवस्थित दिसत नाही. तुम्ही बघू शकता भाजी ओलसर दिसते. त्यांना स्वतःचं पाणी सुटतं, म्हणजेच त्यामध्ये एक मॉइश्चर असतं, त्यामुळे पाणी घालायची गरज नाही. शक्यतो पालेभाज्या शिजवताना बिन पाण्याच्या शिजवा, त्यामुळे त्याची पौष्टिकता आणि त्याचं सत्व टिकून राहतं. ही भाजी चवीला खूप छान लागते. झाकण ठेवून 2 मिनटं भाजी आपण शिजवून घेणार आहोत. जर तुम्हाला वाटलं भाजी आपली करपते तर तुम्ही पाण्याचा एखादा हपका मारू शकता. मिठामुळे भाजीला पाणी सुटलेलंच असतं, त्यामुळे एक्स्ट्रा पाणी घ्यायची काही गरज नाही. शेंगदाण्याचा जाडसर कूट घेतलेला आहे.
भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. भाजीवर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढून झालेली आहे. हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची पौष्टिक भाजी आपली झालेली आहे. आपण एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. ही भाजी हिवाळ्याच्या सीझनमध्येच मिळते, म्हणून आवर्जून ही भाजी करावी. काही भाज्या अशा असतात की वर्षातून एकदाच खायला मिळतात. ही भाजी तुम्ही ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. खूपच चविष्ट लागते भाजी ही. तुम्ही एक भाकरीऐवजी दोन भाकरी खाल. कोवळ्या पानांच्या हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.